या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना नवरात्रोत्सव आणि विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
नुकतेच सिन्नर महाविद्यालयात भारतीय जनता पार्टीच्या विद्यार्थी आघाडीच्या शाखेच्या फलकाचे अनावरण जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाले. तर या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भाजपा विद्यार्थी आघाडीचे जिल्हा सरचिटणीस कुणाल सूर्यवंशी उपस्थित होते. मोठ्या उत्साहात फलक अनावरण कार्यक्रम संपन्न होऊन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या फलक अनावरण प्रसंगी भाजपा विद्यार्थी आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष मंगेश गोराडे उपस्थित होते. तर या प्रसंगी सिन्नर तालुका व शहर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी भाजपा विद्यार्थी आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी संदीप वाळुंज, तालुका उपाध्यक्ष म्हणून महेश तांबे, अमोल चव्हाणके, दीपक उगले, समाधान म्हस्के, सहचिटणीस म्हणून धनंजय थोरात, योगेश शिंदे यांची निवड करण्यात आली. तर शहर अध्यक्षपदी भूषण शिंदे, उपाध्यक्ष म्हणून भूषण पाटील, योगेश वरंदळ, अक्षय ठोंबरे, रोशन कथले, सहचिटणीसपदी शुभम कातकाडे, सरचिटणीस म्हणून संकेत गीते यांची नियुक्ती करण्यात आली. शाखा फलक अनावरणानंतर मान्यवरांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी जिल्हा उपाध्यक्ष भा भाजपा विद्यार्थी आघाडीचा. मी फक्त एवढंच सांगतो, विद्यार्थ्यांचे काही काही अडीअडचणी असल्या त्या सॉल्व करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि मुलांच्या खेड्यापाड्यातून येणाऱ्या बसचा काही कशाचा प्रॉब्लेम असला तो मी सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
आज भाजपा विद्यार्थी आघाडीच्या शाखेच्या अनावरण प्रसंगी मी आपणा सर्व युवकांना सांगू इच्छितो की भाजपा विद्यार्थी आघाडीच्या माध्यमातून आपल्याला आपल्या तालुक्यातील असतील, जिल्ह्यातील असतील, जास्तीत जास्त युवकांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि विद्यार्थ्यांच्या किंवा विद्यार्थिनींच्या ज्या काही अडचणी असतील त्या भाजपा विद्यार्थी आघाडीच्या माध्यमातून व इथले जे वरिष्ठ मंडळी त्यांच्या सहकार्यातून आपण नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. भाजपा विद्यार्थी आघाडीचं काम तरुणांचं एक चांगलं संघटन क तयार करणं आणि देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्याचा पूर परिपूर्णपणे वापर करणं यासाठीच असेल. धन्यवाद.
आज इथे कॉलेजच्या मुलांनी अ, अ, मंगेश नरोडे आहे व त्याचे सगळे सह मोराडे आहे व त्याचे जे सगळे अ, सहकारी आहेत त्यांनी मिळून आज अ, शाखाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि तरुण मुलांना अ, याचं प्रोत्साहन मिळेल की तरुण मुलांचं राजकारणात अ, केवढा मोठा हात असतो आणि त्यांनी राजकारणात आल्यावरती त्याचा किती फायदा होतो हे मुलांना कळून अ, प्रत्येकाने राजकारणात येऊन आपल्या समाजासाठी काहीतरी काम करावं याचं मी सगळ्यांना आव्हान देते.